श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा. नेत्री नये रे तुझवीन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. आज श्रीराम नवमी. आज श्रीराम नवमीच्या निमित्ताने आज आपण प्रवचन करणार आहोत. आज रामनवमी आहे. आपण ती आनंदाने आणि उत्साहाने साजरी करतो. आज राम जन्म झाला. आता पुढच्या राम जन्मापर्यंत आपला हा आनंद टिकेल असे आपल्याला मनापासून वाटतं का? आपली भीती, काळजी, तळमळ दूर झाली का? जर झाली नसेल तर हा राम जन्माचा आनंद, उत्साह त्या दिवसापुरताच आहे असे म्हणायला पाहिजे. मग आपण रामजन्म महिनाभर जरी साजरे करीत राहिलो ना तरी त्याचा उपयोग काय आहे सांगा. खऱ्या अर्थाने जर आपण रामजन्म साजरा केला नाही तर त्यामुळे मिळणारा आनंद कायम कसा राहील हो? वाजंत्री लावून व्यावहारिकदृष्ट्या साजरा केल्या जाणाऱ्या इतर उत्साह समारंभाचा आनंद जसा तेवढ्यापुरताच टिकतो, त्याप्रमाणे जर रामजन्माच्याही उत्साहाचा आनंद राहिला तर आपल्या पदरात काय पडले? उत्साहाकरिता केलेली खटपट आणि दगदग इतकेच ना. भगवंताला त्याच्या उत्साहाची जरुरी नसते. पण लोक काय करता, वाजवीपेक्षा जास्त खर्च करून उत्साह साजरे करून दमून जाता. म्हणून मी म्हणतो, म्हणून महाराज म्हणतात, रामजन्माचा उत्साह साजरा करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे तुम्ही, तो व्यावहारिकदृष्ट्या साजरा करू नका. किती पैसे अडके लावून असं काही करू नका. श्रीमंताप्रमाणे गरिबांना, लहानांना, त्याचप्रमाणे मोठ्यांना तो साजरा करताना आपले पण वाटलं पाहिजे. तसेच ज्या योगाने रामनामाचे प्रेम उत्पन्न होईल, भक्तिभाव वाढेल आणि आपापसात प्रेमभाव निर्माण होईल. कारण भगवंत हा फक्त भावाचा भुकेला आहे, त्याला काही लागत नाही. अशा रीतीने उत्सव साजरा करावा. प्रत्येक माणसाला आचरणात आणता येईल असे रामाचे चरित्र आहे. सुष्टांचे रक्षण करणे हा धर्म खरा होय आणि त्यासाठीच भगवंतानी अवतार घेतला ना. पण लोक हेच विसरून गेले. हे तत्व आपण समजून घेतलं पाहिजे. आपला राम हा देवघरात किंवा मंदिरात नसून प्रत्येकाच्या हृदयात आहे. म्हणून प्रत्येकाच्या हृदयस्थ बसणाऱ्या श्रीरामाला मी साष्टांग प्रणिपात करते. त्याप्रमाणे व्यवहारात आपण वर्तन ठेवलं पाहिजे.
तरच रामजन्म साजरा करण्याचा खरा उपयोग झाला असे म्हणता येईल. परंतु आपले कसे होते बघा, आपल्याला डोळे असून प्रकाश दिसू शकत नाही, कारण त्यावर विकारांचा पडदा असतो. प्रत्येकाला माझं माझं हे असतं. डोळ्यावर दृष्टी क कमी करणारे आच्छादन येते आणि डॉक्टर ते ऑपरेशन करून दूर करतात म्हणे. जर कुणाला दिसत नसलं तर डॉक्टर त्याच्या डोळ्याचं ऑपरेशन करून त्याच्या डोळ्यावरचा तो पडदा काढून टाकतात. परंतु ज्याप्रमाणे ऑपरेशन झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलेले औषध, पथ्य पाणी वगैरे चालू ठेवायला लागतं ना आपल्याला, त्याप्रमाणे नीतिधर्माचं आचरण ठेवून साधू संतांनी सांगितलेलं नाम अत्यंत आवडीने घेणे जरूर आहे, कारण नामातच भगवंत आहे. रामजन्माच्या निमित्ताने तुम्ही आपल्या अंतःकरणात पेरलेल्या नामरूपी बीजाची वाढ कशी होईल इकडं लक्ष द्या. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, नाम तुझे रे नाम तुझे रे नारायणा, फोडी पाषाणाला पान्हा. प्रत्येक वर्षाच्या रामजन्माबरोबर रामनामाच्या प्रेमाची वाढ होऊन त्यामुळे मिळणाऱ्या आनंदात अधिकाधिक भर पाडावी, हेच रामजन्माच्या उत्सवाचे खरे फळ होय. राम करता आहे ही भावना दृढ होऊन मनात रामनामात जास्तीत जास्त रमणे हीच रामजन्म साजरा करण्याची खरी फलश्रुती होय. रामचरित्र सर्वांग सुंदर आहे, कारण राम कसा आहे, एक पत्नी एक वचनी एक बाणी आहे. रामाने पितृ आज्ञा पाळली आणि सारे वैभव आणि सुख त्यांचा त्याग करून वनवास पत्करला. या त्याच्या थोर कृत्याचा वारंवार विचार करावा. केवढा हा त्याग आहे, किती संयम आहे, किती असामान्य पितृभक्ती आहे बघा, काय निर्लोभता आहे, काय कर्तव्यनिष्ठा, या प्रत्येक गुणाचा विचार करावा आणि आपण तसे वागण्याचा प्रयत्न करावा. कुणी म्हणतील रामाचा काळ वेगळा होता हो, आता काळ वेगळा आहे, पण तसे नाही आहे. राम ज्या मार्गाने गेला तो मार्ग आजही अनुकरणीय नाही का? आहे. मातृभक्ती, पितृभक्ती, एक पत्नी व्रत, बंधुप्रेम, सहिष्णुता, निर्लोभत्व, अत्यंत प्रेमळपणा, शौर्य आदी करून गोष्टी आजही आदर्शभूत नाहीत का? सत्यनिष्ठा आजही मान्य आणि स्तुत्य नाही का? काळ वेगळा असला तरी नीतितत्व सर्व काळी अबाधितच असतं ना. म्हणून रामचरित्र चरित्र सर्वांना सर्व काळी आदरणीय आहे. रामचरित्रात महत्त्वाचा भाग भक्तांच्या चरित्राचा आहे. म्हणून भरत अधिक रामभक्त यांच्या चरित्राचा अभ्यास केला पाहिजे. रामायणात भरताची भक्ती अपूर्व आहे. ज्यावेळीस द्रोणागिरी घेऊन राम हनुमंतराय चालले होते, त्याला बाणाने कोणी खाली घेतलं? भरताने. आणि ज्यावेळेस हनुमंताने नेत्र उघडले तर त्याला भरत राममय दिसला. तो म्हटला, माझा राम इथं कसं काय आले? इतका आपण राममय झालो पाहिजे.
तसे आपण आपल्या प्रपंचात वागलो तर कसं होईल? रामाजवळून भरताने पादुका मागून घेतल्या. त्या पादुकांना साक्ष ठेवून भरताने अकर्तेपणाने चौदा वर्ष राज्य केलं. म्हटला नाही मा मी केलं, माझ्या रामरायाने केलं. तसे आपण जर प्रपंचात वागलो तर किती आनंद होईल. राज्यपदात खरे समाधान असते तर भरताने त्याचा त्याग केला नसता, पण त्याने राज्यपदाचा त्याग करून तो रामपदी रत झाला. हेच त्याचे वैशिष्ट्य आहे. भरताचा प्रपंच म्हणजे त्याचं राज्य सकट. रामपादुकांना वंदन करावे, प्रत्येक गोष्ट त्यांना निवेदन करावी आणि नाम रामस्मरण करून मग ती करावी. असा ज्याने राज्य सकट हाकला तसेच आपणही प्रपंच रामस्मरणपूर्वक करावा, रामाला साक्षी ठेवून करावा, तो सुखाचा होईल. संसार, जग, माता पिता, जाया, पुत्र, घरदार हे सर्व माझे नसून रामाचं आहे. साधं घरात झुरळ आला तरी माणूस म्हणतो हे कुठून आलं, पण हे झुरळ सुद्धा, या झुरळाचं सुद्धा ते घर असतं, पालींचं सुद्धा घर असतं. आपण ज्या घरात राहतो ते प्रत्येक किड्या मुंग्यांचं ते घर असतं. पण मनुष्य जिवंत असताना सदैव म्हणतो हा कुठून आला, तो कुठून आला. हे त्याचं नाही, हे सगळं रामरायाचं आहे असा भाव ठेवावा. पुत्र कलत्र माझे असे म्हणतो, हा माझा पुत्र, नातेवाईक माझे, पण खरोखर माझे असते तर त्यांच्यावर सत्ता गाजवता आली असती ना, पण तसे करता येत नाही. म्हणून हे सर्व भगवंताचे आहे असे पक्के समजावे. लक्ष्मणापे लक्ष्मणापेक्षाही भरताचे चरित्र प्रापंचिकाला जास्त आदर्श रूप आहे. चौदा वर्षापर्यंत जर भरतासारखी भक्ती घडेल तर राम खास भेटेल तुम्हाला. प्रपंच परमात्म्याचा आहे असे समजून केला तर तो बाधणार नाही. जे जे घडते ते माझ्या भगवंताच्या इच्छेने घडते ही भावना करणे ही परमार्थातली पायरी आहे पहिली. आपल्याला झोपेतून हात धरून कोणी उठवले तरी भगवंताच्या इच्छेने घडले असे वाटले पाहिजे. परंतु माणूस एखादी जर दुःखद घटना घडली तर रडत बसतो, पण तीच जर भावना त्याने भगवंताच्या इच्छेने झाली अशी केली तर त्याला ते दुःख होणार नाही, कारण त्याच्या सत्तेशिवाय पानही हालत नाही. ही भावना इतकी तयार झाली पाहिजे. एक भगवंताचे नाम घट्ट धरावे, त्यामध्ये अतिउत्कंठता ठेवून एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे. मी नाम घेतो हे देखील विसरून जावे. हाच खरा परमार्थ होय. रामाला अगदी विनवणी करून सांगा की रामा, आता मी तुझा झालो आहे, यापुढे जे काही होईल ती तुझीच इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा मी आटोकाट प्रयत्न करील. तू मला आपलं म्हण. राम दयाळू आहे, त्यांनी काहीही केले तरी ती दयाच आहे. आत बाहेर दयाच दया, दया मूर्तीचा तो त्याचा क्रोधही दयारूपच आहे. रामाने शत्रूला मारले, पण मरणात सुद्धा त्यांनी उद्धार केला. रावणाचा सुद्धा त्यांनी उद्धार करून टाकला. रामाचा कोपही कल्याणकारक आहे, म्हणून रामचरित्र खूप गोड आहे. रामाचा ध्यास लागला पाहिजे. दशरथाला रामाचा विरह झाला. राम राम म्हणत म्हणत तो प्राण त्यांनी सोडून दिला. त्याला सद्गती मिळाली. जटायूला मोठा आनंद झाला की मरतेवेळी रामाचे दर्शन झाले आणि त्याला पाहता पाहता राम राम म्हणत रामाच्या मांडीवर त्यांनी आपला देह अर्पण केला. मारीचाला रावण म्हणाला, सुवर्ण मृग हो आणि कपटाने राम लक्ष्मणांना सीतेपासून दूर ने, मग ती सीतेची हरी मग मी सीतेचं हरण करीन. मारीच प्रथम कबूल होईना, कारण का की रामाच्या हातात गेलं तर आपल्याला मरण आहे. रावणाच्या हातून मरण्यापेक्षा रामाच्या हातून मेलेलं काय वाईट आहे, आपला उद्धार होईल. रामरूप पाहता पाहता त्याने प्राण सोडला. पण तिथं जाता जाताही त्याच्या मनामध्ये दुविधा अवस्था होती की आपण तिथं गेलो तर हा प्रत्येक वेळेस लक्ष्मणालाच पुढे पाठवतो, मग आपला उद्धार होईल का? मग त्याने जाताना रामरायाला प्रार्थना केली, रामराया मी तुझ्यासाठी येतो आहे, माझा उद्धार कर. म्हणून त्यांनी मरतेवेळी सुद्धा लक्ष्मणा धाव लक्ष्मणा धाव अशी प्रार्थना केली. त्या भावनेमध्ये त्याचा लक्ष्मणाला फसवण्याचा भाव नव्हता. तर लक्ष्मणा बरं झालं तू आलं, रामरायाला पाठवलं, रामरायाला पाठवलं, बरं झालं, माझा तू उद्धार केला, माझा उद्धार केला तू, असा तो त्या लक्ष्मणाला त्यांनी धन्यवाद दिले. रावणाच्या हातून मरण्यापेक्षा रामाच्याच हातून मेलेलं काही वाईट आहे. म्हणून ती जी दु त्याची दुविधा अवस्था होती ती त्याची दुविधा अवस्था त्याने दूर केली. रामरूप पाहत पाहत त्याने प्राण सोडला. त्यालाही रामाने आत्मस्वरूपात मिळवले. रावणाला मंदोदरी म्हणत होती, महाराज तुम्ही महान अपराध केलात, रामाची सीता त्याला देऊन टाका. मंदोदरीने फार उपदेश केला, त्यामुळे त्याचे मन विचलित झालं. त्याच्या मनात सात्विक भाव उगवला. सीता देऊन टाकावी असे त्याला वाटले. रावणाला सीता देऊन टाकू. इतक्यात नारद आले. ते म्हणाले, अरे सीतेला सोडू नकोस. एवढ्यात नारद आले आणि म्हणाले, अरे सीतेला सोडू नकोस, तिला सोडलेस तर रामाच्या हातून मरण्याचे भाग्य तुला मिळणार नाही. म्हणून रावणाने रामाच्या हातून मृत्यू पत्करला आणि त्याच्या देखत प्राण सोडला, राम राम म्हणत. रामाची सर्वच कृती गोड, आकृती गोड, मग त्याच्या नामात किती गोडी असली पाहिजे. पण आपल्या अंतरात थोडा तरी सद्भाव आणि विश्वास पाहिजे. अंतरी थोडे तरी नामप्रेम असावे, मग नामस्मरणात फार आनंद होईल. आपल्यामध्ये प्रेम नाही असे आपल्याला वाटते, पण प्रेम नाही कसे? प्रेम आहे, पण ते आपण प्रपंचात लावले आहे ना.
तेच रामनामात लावायचे आहे. त्यासाठीच रामचरित्र ऐकावे. आपल्याला जुळणारे असेच रामचरित्र आहे. प्रापंचिकाला ते आदर्श रूप आहे, म्हणून त्याचेच अखंड स्मरण करावे. आपण रामाला अनन्य शरण जाऊया, मग तो सर्व अडचणी दूरी करील. राम आपल्याला बोलवत आहे, पण आपणच काम पुष्कळ असल्यामुळे जाऊ इच्छित नाही. खरे आहे ना? आणखी काय सांगावे बरे? तुम्हाला माझा मनापासून आशीर्वाद. तुम्ही रामरायाची भक्ती करा. श्रीराम जय राम जय जय राम, जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.